मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे उद्घाटन वेदांत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जुना पुणे नाका, सोलापूर येथे 27 सप्टेंबर रोजी, 28 सप्टेंबर रोजी जागतिक हृदय दिन असल्याने त्या निमित्ताने साजरा करण्यात आला. 27 सप्टेंबर दुपारी 2 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत व 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत तपासणी शिबिराचे रुग्णांसाठी सोय करण्यात आलेली आहे. डॉक्टर विवेक अगरवाल हे कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. रुग्णांचे उपचार त्यांच्याकडे मनमिळाऊ पद्धतीने व ॲडव्हान्स पद्धतीने करण्यात येते. याचा लाभ सर्व रुग्णांनी घ्यावा अशी सर्वांना नम्र विनंती व आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विवेक महेश अग्रवाल. मी हृदयरोगतज्ञ, वेदांत सुपर स्पेशालिटी क्लिनिक, सोलापूर. जागतिक हृदय दिनानिमित्त वेदांत सुपर स्पेशालिटी क्लिनिक येथे एक शिबिर हृदयरोग तपासणीसाठी आपण राबवत आहोत. शनिवारी 27 सप्टेंबर आणि रविवार 28 सप्टेंबर अशा 2 दिवसांकरता हे शिबिर राबवण्यात येणार आहे. आणि एक सोलापूर आणि लगतच्या लोकांना एक आवाहन करतो की सगळ्यांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. हृदयरोगाबद्दलची माहिती किंवा हृदयरोग निदान हे तपासण्यांमधून आपण इथे खूप एक चांगल्या पद्धतीने करून देतोय, त्याचा फायदा घ्यावा.
जागतिक Heart Day, World Heart Day या निमित्ताने 2 दिवसाचा कॅम्प अरेंज केलेला आहे आणि त्या कॅम्पमध्ये सर्व प्रकारची तपासणी जी आहे, सल्ला आहे, तो मोफत देण्याचं नियोजित केलेलं आहे. आणि इतर ज्या सेवा आहेत, मग EC असेल, 2D echo असेल, TMT असेल, या 50% दरामध्ये आम्ही सर्व पेशंट्सना उपलब्ध करून या ठिकाणी देत आहोत. आमच्या पेशंटच्या सोयीसाठी म्हणून आम्ही या ठिकाणी वेदांत मेडिकल्स या नावाचं औषधाचं दुकान देखील सुरू केलेलं आहे. आमच्या दुकानामध्ये सर्व पेशंटना नामांकित कंपन्यांची दर्जेदार औषधं अगदी डिस्काउंट रेटमध्ये मिळतात आणि गोळ्या, औषधं उत्तम प्रतीचेच आम्ही फक्त या ठिकाणी ठेवतो. त्याचबरोबर वेदांत लॅब याचीसुद्धा सोय आम्ही लगतच या ठिकाणी केलेली आहे. पेशंट्सना कोणत्याही प्रकारे त्रास न होता इकडं तिकडं जावं लागू नये या कारणाने सर्व सेवा आम्ही या ठिकाणी देत आहोत. आज म्हणजे 27 सप्टेंबर शनिवारच्या दिवशी आणि रविवारी 28 सप्टेंबर या 2 दिवशी कॅम्प हा चालणार आहे. माझी सर्व पेशंट्सना विनंती आहे की सर्वांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.